तर हॅलो, मी Sarika Sutar, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर चला, आज मी नवीन कोडं घेऊन आलेली आहे. तर दहा ते पंधरा वर्षांच्या लहान मुलं व शाळेला शाळेला जाय जायच्या मुलांसाठी आहे हे. तर मुलांसाठी सोपी आणि शिकवण देणारी नवीन कोडी. तर चला, पहिला कोडं, जो दररोज येतो पण दिसत नाही तो काय? तर त्याचा उत्तर आहे वेळ. वेळची शिकवण म्हणजे वेळची किंमत. तर चला दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊ आपण. जो स्वतः बोलत नाही पण आपल्याला बोलायला शिकवतो तो काय? तर त्याचा उत्तर आहे भाषा. भाषाची शिकवण काय? भाषाची महत्त्व. तर तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊ. जो देतो तेवढा वाढतो तो काय? तर त्याचं उत्तर आहे ज्ञान. ज्ञानची शिकवण, ज्ञान दिल्याने वाढतं. जसं मी काही तर तुम्हाला सांगत आहे, मी जितकं तुम्हाला सांगणार उद्या तितकं जास्त मी प्रयत्न करणार, असं याला ज्ञान म्हणतात. तर चौथा प्रश्न, जो लहान असतो पण मोठा झाड बनतो तो काय? तर हे तर सगळ्यांना माहीत आहे, याचं उत्तर बी आहे. बीची शिकवण काय बघा, लहान सुरुवात महत्त्वाची. तर चला पाचव्या प्रश्नाकडे. जो दिसत नाही पण मनात असतो तो काय? तर त्याचं उत्तर आहे विचार. विचारची शिकवण काय? शिकवण चांगले विचार ठेवणे, चांगलं विचार ठेवणं हे शिकवण असतं. तर सहावा प्रश्न, जो प्रश्न विचारतो तो जास्त शिकतो तो काय? तर त्याचं उत्तर आहे विद्यार्थी. विद्यार्थीची शिकवण प्रश्न विचारणे चांगले. जितका आपण प्रश्न विचारतो तेवढं आपल्यासाठी चांगलं. आता तुम्ही स्टुडंट आहात, काही प्रश्न तुम्हाला दिले टीचरनं, पण तुम्ही ते प्रश्न येत नसेल तर आपण विचारलं लागेल, टीचरांना विचार लाग विचारावं लागेल, तेव्हाच त्याचं उत्तर माहीत होतं. म्हणून या प्रश्नांचं उत्तर विद्यार्थी आहे. तर सातव्या प्रश्नाकडे जाऊ. तर जो सगळ्यांकडं असतो पण वापरला तर उपयोगी ते काय? तर हे सगळ्यांना माहीत आहे. त्याचं उत्तर आहे मेंदू. मेंदूची शिकवण म्हणजे काय? विचार करून वापर. आता आपण काही तर वस्तू घेत आहात तर ते विचार करून घ्यावं लागेल की याच्यामध्ये लॉस होत आहे का काय होत आहे. तर अशा सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर चला आठव्या प्रश्नाकडे. जो चुकतो तोच शिकतो तो काय? तर त्याचं उत्तर आपण सगळे, आपण सगळ्यांची शिकवण. चुका म्हणजे शिकवणाचा भाग. आपण जितकं चूक करतो त्याला स्वतः आपण शिकतो, त्याच्यामधनं शिकतो की हे चूक झालं आहे, ह्याला उद्या कसं नीट करायचं, याचं आपलं शिकवण, याचं उत्तर आपलं शिकवण. तर चला नवव्या प्रश्नाकडे जाऊ. जो स्वतः थांबत नाही पण इतरांना थांबवतो, मी कोण? तर याचं उत्तर आहे भीती. भीती हे आत अशी वस्तू आहे जो सगळ्यांच्या अंगात असते. तर एक स्टुडंट काही तर प्रश्न विचारायचा आहे तर ते भेतो, त्याला विचारायचं आहे परंतु भेत असतो, तो आतनं भेत असतो. तर याचं उत्तर आहे भीती. भीतीची शिकवण, भीतीवर मात करा. भीतीवर मात केल्याने भीती म्हणजे काय, आता आपण काहीतरी प्रश्न विचारत आहे त्याचं आन्सर, आता मी टीचरांच्या समोर कोण कोण टीचरांना खूप भेतात, प्रश्न विचारत नाही, काय नाही, भिवून विचारत नाही, ते मनातली भीती आपल्याला विचारायचं तर आहे परंतु भीतीसाठी आपण काहीच विचारत नसतो कुणालाही. आणि भीतीची शिकवण, भीतीवर मात करा. जितकं तुम्ही भेत जाणार तितकं तुम्ही मागे पडणार. भिवू नका, तुम्ही सब प्रश्न करत जावा, प्रश्न घालत जावा. तर चला दहाव्या प्रश्नाकडे जाऊ आपण. जो पडतो आणि उठतो तोच तोच जिंकतो, तो काय? तर याचं उत्तर आहे संघर्ष. संघर्ष करणारा. संघर्ष करणारा म्हणजे काय? एक कष्टाळू माणूस, एक कष्टाळू स्त्री, तर एक कष्टाळू विद्यार्थी, असं खूप असतात संघर्ष करणारे. आपल्या जीवनामध्ये आपण खूप क संघर्ष करत आहोत. तर याचं उत्तर आहे संघर्ष करणारा. तर संघर्ष करणाऱ्यांचा शिकवण काय हे आपण बघू. तर संघर्ष करणाऱ्याची शिकवण हार न मानणे. आपण काय तर ठाण केलो, आता मीच मी व्हिडिओ करत आहे, उद्या मला कोणी पण काय पण कमेंट केलं तर मी थांबणार नाही, तर मला पुढे जायचं आहे, ह्याला हार न मान. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून मला व्हिडिओ करण्यासाठी चांगलं वाटेल. तुम्ही किती मला पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह बोलसाल तेवढं मला छान वाटेल आणि मी व्हिडिओ करेन. हे व्हिडिओ तुमच्या घरातले लहान लेकरांसाठी अजून नवीन नवीन घेऊन येईन मी. तर आवडलं असेल तर प्लीज लाईक करा. तर उद्या भेटू नवीन व्हिडिओसोबत.